नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिकांची एक सिरीज सुरू आहे. यामध्ये आपण आज मित्रांनो सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 4 पाहणार आहोत, ज्यामध्ये सर्व प्रश्न आहेत ते मराठी व्याकरण या विषयावरील आहेत. त्यामुळे जर तुम्हाला मराठी व्याकरणाचा सराव करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर लवकरच आपल्या चॅनलवर पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका संच अतिशय माफक आणि प्रत्येकाला परवडणाऱ्या किमतीमध्ये उपलब्ध करून देण्यात येतील. तर मित्रांनो, या प्रश्नसंचाचा हा फायदा असेल की यामध्ये सर्व प्रश्न आणि सर्व विषय कव्हर केले जातील आणि या प्रश्नपत्रिका संचामध्ये तुम्हाला जिल्हानिहाय विशेष प्रश्नपत्रिका देखील पाहायला मिळतील, ज्यामध्ये तुम्ही निवडलेल्या जिल्ह्यासाठी विशेष प्रश्नपत्रिका असतील. तर मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचं तुम्हाला अशा प्रकारे स्पष्टीकरण दिलं जाईल जेणेकरून तुम्हाला त्या मुद्द्यावर आलेला कोणताही प्रश्न सहज सोडवता येईल. त्यामुळे जर तुम्हाला हा प्रश्नपत्रिका संच घ्यायचा असेल तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची एक लिंक दिलेली आहे, ज्यावर जाऊन तुम्हाला नोंदणी करायची आहे आणि आपला जिल्हा कोणता आहे ते सांगायचं आहे, जेणेकरून आम्हाला आपल्या जिल्ह्यासाठी प्रश्नपत्रिका बनवता यावी. आणि मित्रांनो, ही जी सिरीज आहे ती काही ठराविक विद्यार्थ्यांसाठी असेल, कारण 2023 मध्ये झालेल्या कायद्यानुसार स्पर्धा परीक्षा केंद्रांना देखील काही मर्यादा घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ही प्रश्नपत्रिका सिरीज हवी असेल तर लवकरात लवकर नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर त्या प्रश्नपत्रिका देण्यात येतील. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण क्विजच्या स्वरूपात महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत आहोत. आता या व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे प्रत्येक प्रश्नासमोर एक बल्ब असतो आणि त्या बल्बवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, क्विजच्या स्वरूपात प्रश्नोत्तरे सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, पोलिसांनी चोरास शोधून काढले या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता मित्रांनो, प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग कसा ओळखतो आपण? प्रयोग 3 प्रकारचे आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे. तर मित्रांनो, कर्तरी प्रयोग कधी असतो? जेव्हा क्रियापदाचं जे रूप आहे, वाक्यातील क्रियापदाचं रूप हे कर्त्याच्या लिंग किंवा वचनानुसार बदलत असेल तर कर्तरी प्रयोग, आणि कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत असेल तर कर्मणी प्रयोग. त्याचबरोबर जर दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग असतो. मग या ठिकाणी पहा, पोलिसांनी काय आहे, कर्ता आहे, चोरास कर्म आहे आणि काढले हे क्रियापद आहे. या ठिकाणी पोलिसांनी काढले किंवा महिला पोलिसांनी काढले किंवा तिने काढले, त्याने काढले, या ठिकाणी काढले क्रियापद आहे असं राहत आहे. त्याचबरोबर चोरास काढले किंवा चोरांना काढले, या ठिकाणी वचन जरी बदललं तरी काढले हे क्रियापद आहे असं राहत आहे. म्हणजे दोन्ही कर्ता आणि कर्म यानुसार क्रियापदाचं रूप बदलत नाहीये, म्हणून या ठिकाणी भावे प्रयोग असणार आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय असेल, सकर्मक भावे. यामध्ये कर्म आहे का? आहे. चोरास कर्म आहे, चोर हे कर्म आहे, त्यामुळे सकर्मक भावे प्रयोगाचे हे उदाहरण आहे.
प्रश्न क्रमांक 2, पूर्णाभ्यस्त शब्द कसा तयार होतो? आता मित्रांनो, शब्दसिद्धी पाहायला गेलं म्हणजे शब्द कसे तयार झाले हे पाहायला गेलं तर आपल्याला अभ्यस्त शब्द नावाचा प्रकार पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अभ्यस्त शब्द म्हणजे काय? जर एखादा शब्द पुन्हा पुन्हा येऊन किंवा त्याच्यातील एखादं अक्षर पुन्हा पुन्हा येऊन नवीन शब्द तयार झाला असेल तर त्याला अभ्यस्त शब्द असं म्हणायचं. त्याचबरोबर मित्रांनो, अभ्यस्त शब्दाचे 3 प्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर मित्रांनो, पूर्णाभ्यस्त शब्द कधी असतो? जेव्हा एखादा शब्द पुन्हा पुन्हा येऊन नवीन शब्द तयार होतोय तर त्याला काय म्हणायचं? पूर्णाभ्यस्त शब्द म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 3, एकाच शब्दाची पुनरावृत्ती होऊन शब्द तयार झाला तर त्याला पूर्णाभ्यस्त शब्द म्हटलं जाईल. तर मित्रांनो, याचं उदाहरण काय? गोरा गोरा मऊ मऊ. ठीक आहे मित्रांनो, याचा दुसरा प्रकार कोणता आहे? अंशाभ्यस्त शब्द. जर त्या शब्दामधील एखादं अक्षर पुन्हा पुन्हा येऊन जर नवीन शब्द तयार होतोय तर त्याला काय म्हणायचं? अंशाभ्यस्त शब्द म्हणायचं. तर याचं उदाहरण काय असेल मग? धुसफूस. या ठिकाणी पहा, धू आणि फू ही दोन अक्षरं बदललेली, परंतु स जे अक्षर आहे ते आहेच राहिले. म्हणजे या ठिकाणी हा अंशाभ्यस्त शब्द आहे. आणि मित्रांनो, तिसरा प्रकार असतो अनुकरणवाचक शब्द. ते काय असतात मित्रांनो? जेव्हा एखादा ध्वनिदर्शक शब्द आहे तो पुन्हा पुन्हा येऊन नवीन शब्द तयार होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनुकरणवाचक शब्द म्हणायचं. जसं की खडखड, कडकड, फडफड हे काय ध्वनिदर्शक शब्द आहेत आणि हे पुन्हा पुन्हा येत आहेत म्हणून हे कसले शब्द आहेत? अनुकरणवाचक शब्द आहेत. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 3, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापराल? आता मित्रांनो, दोन शब्द जोडताना एक रेष वापरली जाते. या रेषेला काय म्हटलं जातं? संयोग चिन्ह म्हटलं जातं. म्हणजे ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल. परंतु मित्रांनो, ही लहान रेष आहे, जर हीच रेष थोडी मोठी असेल आणि याचा वापर एखाद्या शब्दाचा किंवा एखाद्या गोष्टीचा अर्थ सांगण्यासाठी केला गेला असेल तर त्याला काय म्हणायचं? अपसारण चिन्ह म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, पुढील म्हण पूर्ण करा. अळवाची खाज डॅश डॅश. आता मित्रांनो, म्हण अशी आहे की अळवाची खाज घशालाच कळते. म्हणजे या ठिकाणी याचा अर्थ काय असतो? ज्याचं दुःख त्यालाच कळतं असा याचा अर्थ आहे. म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे, अळवाची चव घशालाच कळते. प्रश्न क्रमांक 5, हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? मित्रांनो, हापूस म्हणजे काय इंग्लिशमध्ये अल्फान्झो. तर मित्रांनो, पोर्तुगीज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा हा आंबा भारतामध्ये घेऊन आले. त्याचबरोबर त्यांच्या एका गव्हर्नरचं नाव देखील अल्फान्सो डी अल्बुकर्क असं होतं. म्हणजे या ठिकाणी हा शब्द कुठून आलाय? पोर्तुगीज भाषेतून आलाय. म्हणजेच ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 6, गणपतीची मिरवणूक आमच्या घरावरून पुढे गेली या वाक्यातील धन्वयार्थ ओळखा. आता मित्रांनो, शब्दांच्या 3 शक्ती आहेत, लक्षणा, अभिधा आणि व्यंजना. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, अभिधा कधी असतं? जेव्हा वाक्यातील किंवा शब्दातील अर्थ आहे असा घेतला जातो तेव्हा त्याला अभिधा संधी म्हणायचं. ठीक आहे, आणि त्याचा अर्थ कोणता असतो? वाच्यार्थ. ठीक आहे, दुसरा असतो लक्ष्यार्थ. मित्रांनो, जेव्हा एखाद्या शब्दाला किंवा एखाद्या वाक्याला सुसंगत असा दुसरा अर्थ घेतला जातो तेव्हा त्याला काय म्हणायचं? लक्षणा म्हणायचं. आणि त्याचा धन्वयार्थ कोणता असतो? लक्ष्यार्थ असतो. म्हणजे काय, गणपतीची मिरवणूक आमच्या घरावरून पुढे गेली, म्हणजे घरावरून गेली का नाही मित्रांनो? नाही, घरासमोरून पुढे गेलेली आहे. या ठिकाणी आपण त्याचा सुसंगत असा अर्थ घेतो. म्हणजे या ठिकाणी लक्षणा शक्ती आहे आणि अर्थ कोणता असेल? लक्ष्यार्थ असेल. म्हणजे ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो व्यंगार्थ म्हणजे काय? हा जो अर्थ असतो तो व्यंजना शब्दशक्तीमध्ये असतो. म्हणजे काय असतं तर ज्यावेळी शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त केला जातो तेव्हा त्याला व्यंजना शक्ती म्हटलं जातं. ठीक आहे. आणि मित्रांनो त्याचा जो अर्थ असतो त्याला काय म्हणायचं? व्यंगार्थ असं म्हणायचं. याचं उदाहरण काय म्हणता येईल? याचं उदाहरण आहे समाजात भरपूर लांडगे पाहावयास मिळतात. मित्रांनो लांडगेचा अर्थ आपण वेगळा घेतोय म्हणून या ठिकाणी व्यंजना संधी होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, पुढीलपैकी अव्यय साधित विशेषणाचे उदाहरण ओळखा. आता मित्रांनो क्रियाविशेषणाचे काही प्रकार आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा प्रकार आहे साधित क्रियाविशेषण अव्यय. तर मित्रांनो त्याचे प्रकार कोणते आहेत? नाम साधित, सर्वनाम साधित, विशेषण साधित, धातू साधित, अव्यय साधित, प्रत्यय साधित. तर मित्रांनो या ठिकाणी जेव्हा धातूला प्रत्यय लागून विशेषण बनतं किंवा क्रियाविशेषण बनतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? धातू साधित म्हणायचं. या ठिकाणी बोल या धातूला की हा प्रत्यय लागलेला आहे आणि काय बनलेला आहे? बोलकी हे धातू साधित बनलेलं आहे. म्हणजे ऑप्शन 1 आहे तो काय? धातू साधित आहे. तर मित्रांनो पुढची गल्लीमध्ये पहा, या ठिकाणी कोठून, इकडून, खालून, वरून या प्रकारचे जर शब्द असतील तर हे काय आहेत? अव्यय आहेत. आणि हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर अव्यय साधित विशेषण आहे. म्हणजेच ऑप्शन 3 पुढची गल्ली हे अव्यय साधित विशेषण आहे. प्रश्न क्रमांक 8, रामाने शिवधनुष्य मोडले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, रामाने मोडले तर या ठिकाणी काय मोडले हे सांगणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी कर्माची आवश्यकता आहे म्हणून मोडले हे कशा प्रकारचं क्रियापद आहे? सकर्मक क्रियापद आहे. याला कर्माची आवश्यकता आहे म्हणून ऑप्शन 1 सकर्मक हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 9, वाक्य प्रकार ओळखा. सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, परंतु हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर मित्रांनो परंतु आहे ते न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि मित्रांनो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय कोणत्या अव्ययाचा प्रकार आहे? तर हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. म्हणून या ठिकाणी जेव्हा एक किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी संयुक्त वाक्य होतं. म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 3 संयुक्त वाक्य. तर मित्रांनो जेव्हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडले असेल तेव्हा काय म्हणायचं? मिश्र वाक्य म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे? मित्रांनो रीती भूतकाळ म्हणजे काय? भूतकाळामध्ये क्रिया सुरू होती आणि नियमित ती सुरू राहायची. मग या ठिकाणी कोणतं वाक्य त्या प्रकारचं आहे? किरण चपाती खात असे ही क्रिया आहे ती भूतकाळामध्ये नियमित सुरू होती असा याचा अर्थ होतो. म्हणून ऑप्शन 3 किरण चपाती खात असे हे रीती भूतकाळी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 11, उंट या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? मित्रांनो उंट विरुद्धलिंगी म्हणजे मादी उंटाचं नाव काय असतं? सांडणी म्हटलं जातं त्याला. म्हणजे ऑप्शन 3 उंटासाठी विरुद्धलिंगी शब्द कोणता आहे? ऑप्शन 3 सांडणी आहे. प्रश्न क्रमांक 12, अष्टपैलू साहित्यिक म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो अष्टपैलू साहित्यिक म्हणून पु ल देशपांडे यांना ओळखलं जातं. म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. तर यांना का म्हटलं जातं अष्टपैलू साहित्यिक?
कारण मित्रांनो ते एक नाटककार होते, साहित्यकार होते, संगीतकार होते, विनोदी लेखक होते, तत्ववेत्ते होते, दूरचित्रवाणीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यासाठी त्यांनी लेख लिहिलेले आहेत किंवा संगीत दिग्दर्शन देखील त्यांनी केलेलं आहे. म्हणून यांना काय म्हटलं जातं? अष्टपैलू साहित्यिक म्हटलं जातं. तर मित्रांनो त्यांना पद्मश्री, महाराष्ट्र भूषण, साहित्य अकादमी, पद्मभूषण, महाराष्ट्र राज्य वाङ्मय पुरस्कार आणि साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवण्याचा मान मिळालेला आहे. ठीक आहे, म्हणून यांना अष्टपैलू साहित्यिक असं म्हटलं जाईल. प्रश्न क्रमांक 13, कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? मित्रांनो आता आपण पाहिलं शब्दशक्ती किती प्रकारचे आहेत? 3 प्रकारचे आहेत, अभिधा, व्यंजना, लक्षणा, म्हणजेच 1, 3, 4. परंतु ऑप्शन 2 साधित काय आहे? शब्दाचा प्रकार आहे, म्हणजेच ऑप्शन 2 साधित हे शब्दशक्तीचा प्रकार नाही. प्रश्न क्रमांक 14, खालील नामासाठी योग्य ध्वनिदर्शक पर्याय निवडा. गायीचे हंबरणे तसे कोंबड्याचे. मित्रांनो कोंबडा काय करतो? आरवतो, म्हणजेच ऑप्शन 3 आरवणे हे आपलं उत्तर आहे. कुहू कुहू कोकिळा, चित्कारणे हत्ती आणि किलबिलाट पाखरांचा किंवा पक्ष्यांचा. चिमणी असेल तर चिवचिवाट. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, पुढीलपैकी कोणता कर्मणी प्रयोगाचा प्रकार नाही? मित्रांनो कर्मणी प्रयोगाचे 5 प्रकार आहेत. ठीक आहे, कर्तरी प्रयोगाचे 2, कर्मणी प्रयोगाचे 5 आणि भावे प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी कर्मणी प्रयोगाचं पाहूया. कर्मणी प्रयोगाचे 5 प्रकार कोणते? शक्य कर्मणी प्रयोग, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग आणि प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोग. मग या ठिकाणी कोणता नाहीये? सकर्मक कर्मणी प्रयोग हा कर्मणी प्रयोगाचा उदाहरण नाहीये, म्हणजे किंवा प्रकार नाहीये, म्हणजेच ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो सकर्मक कर्तरी प्रयोग असतो. कर्तरी प्रयोगाचे 2 प्रकार आहेत, ते कोणते आहेत? अकर्मक कर्तरी आणि सकर्मक कर्तरी. ठीक आहे, आणि भावे प्रयोगाचे 3 प्रकार कोणते आहेत? सकर्मक भावे, अकर्मक भावे आणि अकर्तृक भावे. प्रश्न क्रमांक 16, अमर्याद शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अमर्याद म्हणजे काय? ज्याला अंत नाही असा किंवा ज्याला मर्यादा नाही असा. याचा समानार्थी शब्द कोणता असेल? अमित, म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17, मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? मित्रांनो आपण काय करतो, जी दर्शक सर्वनामं आहेत त्यावरून शब्दाचं लिंग किंवा नामाचं लिंग ओळखण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी जर तो वापरलं गेलं तर तो शब्द असेल तर पुल्लिंगी असेल, ते वापरलं गेलं तर तो नपुसकलिंगी असेल आणि ती वापरलं गेलं तर स्त्रीलिंगी असेल. मग या ठिकाणी मीठ भाकरीसाठी काय येतं? ती मीठ भाकरी असं असतं. म्हणजे या ठिकाणी ती वापरलं गेल्यामुळे हे कोणतं लिंग आहे? स्त्रीलिंग आहे, म्हणजे ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल, स्त्रीलिंग. प्रश्न क्रमांक 18, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढवले प्रयोग ओळखा. आता मित्रांनो आई वडिलांनी वाढवले आईने वाढवले, वडिलांनी वाढवले, त्याचप्रमाणे मुलांना वाढवले, मुलींना वाढवले किंवा मुलाला वाढवले. या ठिकाणी वाढवले हे क्रियापद कर्ता म्हणजे आई वडिलांनी, कर्म मुलांना, यांच्यानुसार बदलते का? नाही बदलत आहे. आणि दोन्हीनुसार बदलत असेल तर कोणता प्रयोग असतो? भावे प्रयोग असतो. म्हणजेच ऑप्शन 2 भावे प्रयोग आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19, तू फार चतुर आहेस ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? मित्रांनो, वाक्याचे अर्थावरून काही प्रकार पडतात, ते कोणते आहेत? आज्ञार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी, संकेतार्थी, प्रश्नार्थी, स्वार्थी इत्यादी. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, तू फार चतुर आहेस यामध्ये कर्त्यानं काय केलेलं आहे? फक्त एक विधान केलेलं आहे, म्हणून हे विधानार्थी वाक्य आहे. म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो वाक्यामध्ये आज्ञा असेल किंवा विनंती असेल तर आज्ञार्थी वाक्य असतं, प्रश्न असेल तर प्रश्नार्थी आणि केवल प्रयोग अव्ययाचा वापर केला असेल तर उद्गारार्थी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, मी रोज सकाळी पहाटे उठतो व 1 तास शाळेचा अभ्यास करतो या वाक्याचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, व हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि ते कोणत्या प्रकारचं आहे? ते आहे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. आणि तो कशाचा प्रकार आहे? तर हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. म्हणजेच दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतील तेव्हा त्या ठिकाणी ते वाक्य कोणतं बनलेलं असतं? संयुक्त वाक्य बनलेलं असतं. म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. या ठिकाणी संयुक्त वाक्य आलेलं आहे. जर मित्रांनो गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडलं असेल तर मिश्र वाक्य असेल. प्रश्न क्रमांक 21, तिला मी आई म्हणतो या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. आता मित्रांनो ज्याच्याबद्दल माहिती सांगितली तो वाक्यातील कर्ता असतो आणि माहिती कोणाबद्दल आहे? तर तिच्याबद्दल नाहीये, मी तिला काय म्हणतो याच्याबद्दल माहिती आहे. म्हणजे या ठिकाणी उद्देश कोणता असेल, कर्ता कोणता असेल? मी हा कर्ता असेल. म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22, पांडवांनी खांडववनात राहावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, पांडवांनी राहावे, तिने राहावे, त्याने राहावे, इथे राहावे, तिथे राहावे. या ठिकाणी पांडवांनी कर्ता, खांडववनात कर्म, राहावे क्रियापद. या ठिकाणी राहावे हे क्रियापद आहे ते कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नाही, म्हणून या ठिकाणी देखील भावे प्रयोग असेल. ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23, वाक्य प्रकार ओळखा. जेव्हा अण्णा निवृत्त झाले तेव्हा त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. आता या ठिकाणी मित्रांनो पहा, जेव्हा आणि तेव्हा ही संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आलेले आहेत. आणि मित्रांनो हे कशाचा प्रकार आहेत? तर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. आणि आपण आतापर्यंत पाहिलेलं होतं की गौणसूचक उभयान्वयी अव्ययानं एक किंवा अधिक वाक्य जोडले गेले तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं. म्हणजे ऑप्शन 3 मिश्र वाक्य आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24, दिलेल्या पर्यायापैकी योग्य विरुद्धार्थी पर्याय शोधा तुटवडा. मित्रांनो तुटवड्याला समान शब्द काय असेल? कमतरता किंवा एखादी गोष्ट कमी प्रमाणात उपलब्ध असणे, तर त्याच्या विरुद्ध काय असेल? एखादी गोष्ट मुबलक असणे, विपुल असणे. म्हणजेच ऑप्शन 4 तुटवड्याला विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? विपुलता. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी उद्गारवाचक चिन्ह कोणते? आता मित्रांनो चिन्हांवर देखील प्रश्न येतात. सुरुवातीला प्रश्न आलेला होता संयोग चिन्ह कोणतं असतं किंवा काय असतं. त्याचबरोबर या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह आलेलं आहे, ते कोणतं आहे? ऑप्शन 4 मध्ये आहे. या ठिकाणी हा पूर्णविराम, स्वल्पविराम आणि प्रश्नचिन्ह आलेला आहे. या ठिकाणी संयोग चिन्ह इतकं असतं लहान आणि अपसारण चिन्ह याच्या डबल असतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 26, अभिनिवेश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अभिनिवेश म्हणजे काय? स्वतःला झोकून देणे किंवा स्वतःचा पूर्ण जोर लावणे, म्हणजेच ऑप्शन 2 जोर हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 27, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते? त्याचा पर्याय निवडा. मित्रांनो राम गणेश गडकरी यांची 3 टोपण नाव होती. एक होतं गोविंदाग्रज, म्हणजे ऑप्शन 4 आपलं उत्तर आहे. या नावानं ते कविता लिहायचे. दुसरं होतं बाळकराम, ज्या नावानं ते नाटक लिहायचे किंवा विनोदी लेख लिहायचे. आणि तिसरं होतं सवाई नाटकी, ज्या नावानं ते नाटक लिहायचे. प्रश्न क्रमांक 28, अधोरेखित शब्दाचे मूळ रूप शोधा. आजी नातवासाठी स्वेटर विणते. या ठिकाणी विणते हे क्रियापद आहे आणि हे कोणत्या शब्दापासून बनलेलं आहे? तर विणण्याच्या क्रियेपासून बनलेलं आहे. म्हणजे ऑप्शन 2 विणणे ही मूळ क्रिया आहे आणि याच्यापासून विणते हे क्रियापद बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? दीपिक, ब्राह्मण, अभ्युदय, शीर्षासन. मित्रांनो शीर्षासन कसं लिहितात आपण पाहिलेलं होतं का? शिला दुसरी वेलांटी आपण लिहितो, परंतु ते मूळतः शीर्षासन या प्रकारे लिहायला लागतं. म्हणजे ऑप्शन 4 हा शुद्ध शब्द आहे. इतर शब्दामध्ये काहीतरी चूक झालेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 30, शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. प्रात्यक्षिक, प्रत्यक्षिक, प्रात्यक्षिक आणि प्रत्यक्षिक. तर या ठिकाणी पहा प्रात्यक्षिक हा शब्द आहे तो ऑप्शन 1 प्रमाणे लिहिला जातो. प्रश्न क्रमांक 31, खाली दिलेल्या वाक्यातील प्रयोग ओळखा. सुरभीला थंडी वाजते. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी वाजतंय कोण? क्रिया कोणाची आहे? थंडीची आहे. थंडी हे कर्ता आहे, सुरभी हे कर्म आहे आणि वाजते हे क्रियापद आहे. आणि मित्रांनो हे आपल्या या ठिकाणी वाजते हे क्रियापद सुरभी किंवा थंडी या दोन्हीमुळे बदलत नाहीये किंवा या दोन्हीच्या लिंगवचनानुसार बदलत नाही, म्हणून या ठिकाणी देखील भावप्रयोग आहे. ऑप्शन 2 भावप्रयोग आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 32, तारकांचा पुंज तसे नोटांचे. मित्रांनो तारकांचा पुंज असतो तसं नोटांचं काय असतं? पुडकं असतं. म्हणजेच ऑप्शन 3 पुडके आपलं उत्तर असेल. गठ्ठा कशाचा असतो? कागदांचा. चळत कशाची असते? नाण्यांची. आणि घड कशाचा असतो? द्राक्षांचा आणि केळांचा. प्रश्न क्रमांक 33, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ शब्द ओळखा. राजू इकडे. मित्रांनो या ठिकाणी राजूचं नाव घेतलेलं आहे, हे एक नाम आहे आणि नाव घेताना आपण काय करतो? संबोधतो. या ठिकाणी राजू या पाठीमागील कारकार्थ कोणता आहे? संबोधन आहे, म्हणजेच बोलवणे आहे. ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 34, कवितेचं चरण म्हणत असताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो कवितेचं चरण म्हणत असताना कवितेमध्ये लय टिकून राहावी यासाठी आपण काही वेळासाठी थांबतो, याला काय म्हटलं जातं? यती म्हटलं जातं. म्हणजे ऑप्शन 3 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. कवितेची लय राखण्यासाठी आपण काही वेळासाठी थांबतो, याला काय म्हणायचं? यती म्हणायचं. प्रश्न क्रमांक 35, अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द निवडा. मित्रांनो अभियोग म्हणजे काय? आरोप. आणि याला पर्यायी शब्द कोणता असतो? खटला. ऑप्शन 2 आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 36, आकडा शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ बरोबर नाही? मित्रांनो आकडा म्हणजे काय? संख्या. विंचवाच्या नांगेला आकडा म्हणतो, बाकदार टोक याला देखील आपण आकडा म्हणतो, म्हणजे बाकदार नाक असतं त्या बाकदार नाकाला देखील आपण काय म्हणतो? आकडीसारखं नाक आहे. ठीक आहे. तर मित्रांनो या ठिकाणी थंडीने भरणारे कापरे याला काय म्हटलं जातं? आकडी असं म्हटलं जातं, आकडी असं म्हटलं जातं, आकडा म्हटलं जात नाही. म्हणजे या ठिकाणी आकडा या शब्दाचा अर्थ नसलेला पर्याय कोणता आहे? ऑप्शन 1, थंडीने भरणारे कापरे. प्रश्न क्रमांक 37, खालीलपैकी कोणत्या एक व्यंजन संधीचे उदाहरण नाही? मित्रांनो या ठिकाणी पहा, सन्मती न आणि म एकत्र येत आहेत, म्हणजे या ठिकाणी व्यंजन संधी आहे. वाग्मय ड आणि म एकत्र येत आहेत, हे देखील व्यंजन संधी आहे. आणि सदाचार सत अधिक आचार हे देखील काय आहे? व्यंजन संधी आहे. परंतु या ठिकाणी बहिरंग आणि याचा विग्रह कसा होतो? ब ही विसर्ग अधिक अंग. मग या ठिकाणी काय झालेलं आहे? विसर्ग आलेला आहे, म्हणजे कोणती संधी आलेली आहे? विसर्ग संधी आलेली आहे. म्हणजे ऑप्शन 3 आहे तो व्यंजन संधीचं नसून विसर्ग संधीचं उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 38, राजांनी गनिमी कावा करण्याचे ठरवले तेव्हाच खानाचा पराभव निश्चित झाला, ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, तेव्हा हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? संकेतदर्शक उभयान्वयी अव्यय आहे किंवा संकेतबोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणि ते कोणत्या अव्ययाचा प्रकार आहे? तर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य जोडलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी मिश्र वाक्य असतं, म्हणजेच ऑप्शन 4 मिश्र वाक्य आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 39, खालीलपैकी एक दीर्घत्व संधीचे उदाहरण आहे. मित्रांनो आता या ठिकाणी दीर्घत्व संधी म्हणजे काय असतं? जेव्हा दोन सजातीय स्वर एकत्र येऊन दीर्घ स्वर तयार होतो तेव्हा त्याला काय म्हणायचं? दीर्घत्व संधी म्हणायचं. आणि सजातीय स्वर कोणते असतात? अ आ सजातीय आहेत, ई ई सजातीय आहेत, उ उ सजातीय आहेत, ए ऐ सजातीय, ओ औ सजातीय आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी जेव्हा अ अ एकत्र आले किंवा अ आ एकत्र आले आणि आ बनला तर त्याला काय म्हणायचं? दीर्घत्व संधी म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, लंब अधिक उदर लंबोदर, या ठिकाणी अ अधिक उ येते म्हणजे विजातीय स्वर आहेत, म्हणजे हे नाहीये. दिक अधिक विजय या ठिकाणी व्यंजन संधी आहे, हे देखील नाहीये. आणि सदैव सदा अधिक एव म्हणजे अ आणि ई विजातीय स्वर आहेत, म्हणजे हे देखील नाहीये. परंतु या ठिकाणी महेशचा विग्रह कसा होतो? मही अधिक ईश, म्हणजे या ठिकाणी ई अधिक ई हे सजातीय स्वर एकत्र आल्यामुळे ई हा काय होतो? दीर्घ स्वर तयार होतो. म्हणून या ठिकाणी महेश हे काय दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे, म्हणजेच ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 40, वचन विचारानुसार चुकीची जोडी कोणती ते सांगा. मित्रांनो वचन विचारानुसार म्हणजे काय? एक वचन आणि अनेक वचन. भाषण भाषणे बरोबर आहे, चूल चुली बरोबर आहे, पान पाने बरोबर आहे, परंतु पिशवीसाठी काय असेल? पिशव्या असेल, म्हणजे या ठिकाणी पिशव्या नसून पिशव्या असल्यामुळे ऑप्शन 2 हे चुकलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, प्रतिवर्ष हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी प्रतिवर्षचा विग्रह कसा होतो? प्रत्येक वर्षी. आणि मित्रांनो जेव्हा एखाद्या सामासिक शब्दाचा विग्रह होताना पहिलं पद हे अव्यय असतं आणि ते महत्त्वाचं असतं, तेव्हा त्या ठिकाणी अव्ययभाव समास होतो. म्हणजे या ठिकाणी पहिलं पद अव्यय कोणतं आहे? प्रत्येक, आणि ते महत्त्वाचं देखील आहे, म्हणून या ठिकाणी अव्ययभाव समास असेल, म्हणजेच ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, अव्ययभाव समासामध्ये शब्दाला उपसर्ग जोडलेला असतो आणि तो संस्कृत, मराठी आणि फारसी भाषेतील असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, धाव, नृत्य, हास्य या नामांचा प्रकार ओळखा. मित्रांनो, धाव, नृत्य, हास्य हे काय आहेत? भाववाचक नाम आहेत, म्हणजेच ऑप्शन 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 43, अबब हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, अबब हा शब्द आहे केवल प्रयोगी अव्यय आणि याचा वापर उद्गारार्थी वाक्यामध्ये आपल्या आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी केला जातो, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1 केवल प्रयोगी अव्यय. आणि केवल प्रयोगी अव्यय असतं मित्रांनो, त्याची वाक्यामध्ये जागा नसते, फक्त वाक्यामध्ये शोभा आणण्यासाठी याचा वापर केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. मित्रांनो, चिरकाल म्हणजे काय? निरंतर टिकणारे, खूप वेळ टिकणारे. याच्या विरुद्ध काय असेल? अल्पकाळ म्हणजे कमी वेळ टिकणारे, म्हणजेच ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 45, लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा विग्रह करा. मित्रांनो, लक्ष्मीकांत हा शब्द आहे तो बहुव्रीही समासातील एक शब्द आहे आणि याचा विग्रह कसा होतो? लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो कोण? भगवान विष्णू. म्हणजे या ठिकाणी लक्ष्मी आणि कांत या दोन्ही शब्दाव्यतिरिक्त भगवान विष्णू या शब्दाचा बोध होतोय. म्हणजेच जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही शब्दांऐवजी किंवा दोन्ही पदांऐवजी तिसऱ्या पदाचा बोध होत असेल तर त्या ठिकाणी बहुव्रीही समास असतो. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन 2 लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो. प्रश्न क्रमांक 46, किरण चपाती खातो या वाक्याचे रीती भूतकाळी वाक्य कोणते आहे? मित्रांनो, किरण चपाती खातो हे वाक्य आहे ते सामान्य किंवा साध्या वर्तमान काळातील आहे. त्याचा रीती भूतकाळ कसा होईल? भूतकाळामध्ये ही क्रिया आहे ती सातत्याने सुरू होते असा दाखवणारा पर्याय आपलं उत्तर असेल. म्हणजेच किरण चपाती खात असे म्हणजे भूतकाळामध्ये ही क्रिया नित्य आणि सातत्याने सुरू होते, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 3 किरण चपाती खात असे हे रीती भूतकाळातील वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 47, सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते? मित्रांनो, सामान्य सर्वनाम काय असतं? ज्याचा वापर वाक्यामध्ये सामान्य नामाप्रमाणे केला जातो त्याला काय म्हणायचं? सामान्य सर्वनाम म्हणायचं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? कोणी यावे कोणी जावे या ठिकाणी सामान्य सर्वनाम आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन 1 आपलं उत्तर असेल. या ठिकाणी कोणी प्रश्नार्थक आहे, कोण प्रश्नार्थक आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 48, पूर्ण भविष्यकाळ क्रियापद खालीलपैकी कोणते? मित्रांनो, पूर्ण भविष्यकाळ कसा असेल? क्रिया भविष्यात पूर्ण झालेली असेल, म्हणजे या ठिकाणी वाचले असेल हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. वाचले सामान्य वर्तमान काळ, वाचत जाईल रीती भविष्यकाळ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 49, व्यर्थ हा शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मित्रांनो, व्यर्थचा विग्रह कसा होतो? अर्थाशिवाय असा त्याचा विग्रह होतो. आणि या ठिकाणी व्यर्थमध्ये अर्थ हा महत्त्वाचा शब्द आहे किंवा महत्त्वाचं पद आहे, म्हणजेच पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि दुसरं पद आहे ते काय आहे? अव्यय आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? हा कोणता समास आहे? अव्ययभाव समास आहे, अर्थाशिवाय. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन 4 आपलं उत्तर असेल, अव्ययभाव समास. प्रश्न क्रमांक 50, सेतू माधव पगडी यांचे टोपण नाव काय आहे? मित्रांनो सेतू माधव पगडी हे काय होते? यांनी भारतामध्ये कलेक्टरचं काम देखील केलेलं आहे. तर मित्रांनो हे इतिहास संशोधक, विचारवंत, लेखक, वक्ते, समीक्षक, इतिहासाचे भाष्यकार आणि महाराष्ट्र सरकारच्या गॅझेटियर्सचे संपादक देखील होते. तर मित्रांनो त्यांचं टोपण नाव काय होतं किंवा त्या कोणत्या टोपण नावाने लेखन करायचे? तर मित्रांनो ते कृष्णकुमार या टोपण नावाने लेखन करत होते. म्हणजे ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. आता विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण पोलीस भरतीसाठी आवश्यक प्रश्नपत्रिका क्रमांक 4 पाहिलेले आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरण आणि मराठी साहित्यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यामधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर आपले मित्र किंवा नातेवाईक या परीक्षांसाठी तयारी करत असतील तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेली माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवे असल्यास किंवा आपले काही अभिप्राय असतील तर तुम्ही आम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून किंवा स्लाइडमध्ये दिलेल्या नंबरवरून संपर्क साधू शकता. त्याचबरोबर डेली क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.